तर तात्या, एक मिनिट बोला आमच्या.
तर मित्रांनो नमस्ते, आपल्या भाऊंचं चॅनल आहे, अकाउंट आहे बरं का. तर सपोर्ट राहून द्या, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलला बघायला भेटतील.
आणि तात्याला शोभतो हा, तात्या खूप शोभतो तुम्हाला, हा खूपच शोभतो तुमच्या अंगावरती हा. म्हणजे मला खूप नवल वाटतं तात्या, जेवढा करा तेवढं कमी आहे. तर हे सर्वांतर्फे माझ्या फॅन, तात्याचे फॅन त्यांच्यातर्फे सर्वांच्या तर्फे हे मी भेट देतोय तात्याला. आणि मला भेटले तात्या, मेसेज केल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे तात्या तुमचे. Thank you, धन्यवाद. तुम्ही भेटल्यावर खूप बरं वाटलं. वाटत नव्हतं तात्या भेटतील म्हणून, पण नशीब आहे का माझी इच्छा होती की तात्याला भेटलं पाहिजे, नाही तर मी तिकडे जाणार होतो. पण नशीब चांगलं आहे की तात्या संगमनेरमध्ये येऊन भेटले. तात्या, मी संगमनेरमध्ये माझ्या कामानिमित्त आलेलो आहे, पण मी संभाजीनगरचा आहे. हा, आई वारली तर इकडं आलेलो आहे, इकडंच स्थायिक झालेलो आहे. तर भेटल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. चहा घेऊ आपण तात्या.
या ना सगळेच आपण सगळ्यांच्या ग्रुपचा फोटो घेऊया. या ना सगळे.
हा. फोटो काढ रे आमचा. आणि याचा तुम्ही चहा घेऊ आपण.
आणि मग मित्रांनो सगळं भेटणं झालं, फोटो वगैरे काढले आणि मग घ्यायलाच निघालो आम्ही चाय आणि घेतला मग सर्वांनी चाय, फोटो वगैरे काढले.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपले नाना पण आणि तात्या पण बघा या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहे. फोटो पण व्हिडिओ पण आपण काढलेले आहे त्यांच्यासोबत. आणि तुम्हाला या ताई पण म्हणजे तिथून आल्या भेटायला, रील स्टार आहे आपल्या ताई, व्हिडिओ बनवतात ताई आपल्या श्यामल ठोंबरे म्हणून. आणि आपल्या कोल्हेवाडीच्या संगमनेरच्याच आपल्या. तर ताईला पण सपोर्ट करा. आणि आपल्या संगमनेरमध्ये आपल्या तात्यांचे पाय लागले म्हणून मी त्यांना धन्यवाद करतो की ते इकडे आले म्हणून खूप.
आणि मग नंतर मित्रांनो आमचा चहा वगैरे झाला आणि मग आम्ही थोडंसं त्या ठिकाणी थांबलो. तात्यांना भेटायला येत होते त्यांचे काही मित्र अजून संगमनेरचे. आणि मग तात्यांचे झाले कॉल चालू. कॉल चालू असताना आमची आणि नानाची चालल्या गप्पा. गप्पा चांगल्या रंगल्या आणि रंगता रंगता गप्पा मग माझ्या जुन्या आयडीचं यूट्यूबचं निघाला विषय, माझा कसा गेला, ID गायब झाली, काय झालं, मी त्या ठिकाणी बोललो. नाना हे आपले सांगू लागले. नाना म्हणजे कोणी हे समजलं नसेल तुम्हाला कोणी तर लक्षात घ्या, खूप कॉमेडी आणि खूप कॉमेडी त्यांची व्हिडिओ असतात. ते श्रीरामपूरचे आहे आणि गावठी नाना म्हणून त्यांचे खूप पॉप्युलर व्हिडिओ आहे आणि खूप सारे त्यांचे 80,000च्या वर फॉलोअर्स वगैरे पण आहे. खूप म्हणजे चांगले पॉप्युलर आहे आणि ते कोंडू तात्याच्या सोबत आले आणि तेही आपल्याला भेटले, त्याबद्दल त्यांचं मी खूप धन्यवाद केलं. चुकी एक झाली की मला माहीत नव्हतं की ते येणार आहे, नाही तर त्यांचंही मी चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत केलं असतं.
तर मित्रांनो, गप्पा रंगल्या आणि गप्पा रंगला रंगता बराच वेळ गेला आणि ते मित्र समोर वडगावला होते आणि मग तात्या जाऊन तिथं मी तात्यांना सांगितलं, वडगाव समोरच आहे तात्या, मग तुम्ही जाता जाता वेळेस तिकडे त्यांना भेटून घ्या. तर मग तात्यांनी केली थोडीशी घाई आणि मग ते नंतर ते एक मित्र भेटला आणि तो फॅनच होता आपल्या तात्यांचा आणि तो बोलत राहिला लाल शर्टावाला. आणि तात्याला घाई खूप होते, पण आता बोलत असताना तात्याचं मन निघत नाही लवकर आणि लवकर तात्या म्हणजे असा कोणाला टाळू शकत नाही, कारण की स्वभाव गुण तसा आहे, त्याच्यामुळं ते टाळता आलं नाही आणि त्यांना निघता नाही आलं. पण नंतर मग विषय झाला आपल्या बाळा आणि मग आला विषय आपल्या देवश्रीपर्यंत आणि देवश्रीला घेतलं कोंडू तात्यानी आणि खूप लाड केला तिचा आणि खूप तिच्यावर पाहिजे तसं तिच्या सगळे गोड गोड बोलत होते, खूप आनंद वाटला. आणि किरणही त्या ठिकाणी खूप बोलत होती, तिलाही खूप मजा वाटत होती.
हा, पटकन मोठं व्हायचं, भेटायला जायचं आपल्याला शेतामध्ये तात्याच्या.
आणि मग मधीच आली मेंढरं आणि कोंडू तात्याचं गेलं लक्ष आणि कोंडू तात्या म्हणते की व्हिडिओमध्ये बनवता वेळेस थोडेसे मेंढरं घ्या. घेतले गेले मग मेंढरं आणि परत वळालो आम्ही कोंडू तात्याकडे. आणि मग काय, मेंढराचा व्हिडिओ घेतल्याच्या नंतर परत आमच्या रंगला गप्पा आणि गप्पा रंगता रंगताच तिथं होते ते एक ताई यूट्यूबर आणि मग त्यानंतर त्यांना आठवलं की कोंडू तात्यांचे जे वडील आहेत त्यांच्यासारखेच, मग ते म्हणायला लागले की तुमच्या वडिलांसारखेच माझे सासरेबुवा आहे, तर मला खूप त्यांचा पण स्वभाव आवडतो. त्यानंतर मग तात्या खूप हसले आणि ताईंना बोलायला लागले. बरेच हसा हसी झाला, खूप हसलो आणि खूप आनंद झाला. त्यानंतर त्या ताईंना पण खूप आनंद झाला की अचानकच कोंडू तात्या कसे काय इथं आले आणि आपल्या निमित्तानं त्यांचीही भेट झाली. त्यांनाही मॅसेज केला होता तसा तात्यांनी आणि नंतर मग भेट झाल्याच्या नंतर खूप झाल्या ताई त्या खुश.
ऐका ना, आम्ही नाही का, आम्ही तिकडे तुम्ही आहे तिथं थांबा, तिथं आहे ना, तिथं थांबा.
तर मित्रांनो, तात्यांना आता जायचंय वडगाव थांबा म्हणून.
हा ओके, थांबा तिथं मग. आलोय आम्ही.
तर तात्या एक मिनिट बोला आमच्या.
हा तर मित्रांनो नमस्ते, आपल्या भाऊंचं चॅनल आहे, अकाउंट आहे बरं का, तर सपोर्ट राहून द्या. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलला बघायला भेटते. आज आमची नाही का समनापूर फाट्यावर भेट झाली ती राजहंस इथं नाही का आईस्क्रीमचा मोठा दुधाचा व्यवसाय आहे. तर मस्त वाटलं भाऊंना भेटून. कालपासून आम्ही एकमेकांना बोलतोय मेसेजवरती, पण आज भेट झाली. आता आम्ही पण पुढे चाललोय श्रीरामपूरला. काही विषय नाही, असंच प्रेम राहू द्या, काळजी घ्या एकमेकांची.
Thank you.
हा
नक्कीच नक्कीच तात्या, नक्कीच नक्कीच.
भेटूया निवांत.
निवांत येऊ आता सध्याला. तर आपले कोंडू दादा आपल्याला भेटले मित्रांनो आणि आपण आता जातो आपल्या घरी. तात्या गेलेली, आता बीडला जायचंय म्हणून खूप वेळ झाला होता. आणि तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. आणि आपल्या आपल्या कोंडू तात्या.